मित्रांनो सांगायचं झालंच ना, प्रत्येक भाजीला अप्रतिम टेस्ट, आमरस जबरदस्त लागतोय आणि इथं क्राऊड आहे ना, जबरदस्त क्राऊड आलेला आहे.
आमरस एकदम उत्तम आहे.
हां हां अच्छा.
जेवण खूप छान आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा अशा फ्रेशशा फूड ब्लॉगमध्ये. माझं नाव वसंत बरांगे आणि नवीन नवीनचे foodvlog तुमच्यासाठी घेऊन येतो. तर मित्रांनो सांगायचं झालंच, उन्हाळा चालू झाला आहे आणि उन्हाळा चालू झाला की एकाच फ्रूट्स जे आहे त्याचा स्मेल आपल्याला येतो आणि त्याची आठवण येते, तो म्हणजे आंबा आणि त्यापासून बनणारा आमरस तर काय विचारू नका, सगळीकडे प्रसिद्ध आहे. तर आपल्या पुण्यामध्ये आमरसासाठी बरेच असे फूड हॉटेल सॉरी हॉटेल प्रसिद्ध आहे. सुकांता झालं, दुर्वांकूर आहे, महाराजा भोग आहे, पंचवटी गौरव आहे. त्यामधलंच एक हॉटेल म्हणजे राजपुरुष हॉटेल आहे. बाल व गण ग गंधर्वच्या समोरच राजपुरुष असं एक नवीन हॉटेल आहे. रील्स बघितलेली मी आणि मी म्हटलं नवीन काहीतरी वेगळं हॉटेल आहे, कारण का बाकीच्या हॉटेल आपण बघितलेले आहे. तर आमरस म्हटलं ना माझ्या तोंडाला एकदम पाणी सुटते. तर म्हटलं या सीझनची एक थाळी तरी आपण टेस्ट करूया. चला वेळ न लावता आपण निघूया राजपुरुष आमरस थाळीला भेट देण्यासाठी.
तर मित्रांनो आपण पोचलो आहे राजपुरुष थाळीला, आतमध्ये प्रवेश केला आहे. असा सुंदर असा स्टाफ आहे, सगळेजण उभे आहेत माझ्या शेजारी, बघा सगळेजण उभे आहेत. आता विषय काय झाला, गिम्बलचं चार्जिंग संपलेलं आहे, पण ट्रायपॉड आपल्याजवळ होता आणि त्यांना शूट करूया. आणि थाळीचा थाळी आहे ना जबरदस्त आहे, त्याचा एन्जॉय करूया. आणि सगळे लोक आपल्याकडे बघतात, तर हे बघा हे सगळा स्टाफ आहे. आणि असा सुंदर असा छोटासा हॉल आहे, असा सुंदर छोटासा हॉल आहे. बघांपासून थाळी आहे ना, सगळे आयटम येतच आहे, पण अजून आयटम शिल्लकच आहे.
फायनली मित्रांनो आमरस थाळी आलेली आहे आणि जबरदस्त मेनू आहे. आता कुठले मेनू खायचे मला कळत नाही, बघूया आता. आ, सगळे मेनू संपतात की नाही संपतात. आणि स्पेशल काय माहिती आहे का, आमरस. उन्हाळा आला की एकच फ्रूट असते आंबा, आणि त्याचा आमरस एकदम जबरदस्त असतो. आणि त्या आमरसाची थाळी आहे ना जबरदस्त. बरेच हॉटेल आहे पण राजपुरुष याची थाळी आहे ना जबरदस्त आहे. पण आता आपण टेस्ट करूया प्रत्येक पदार्थ आहे. आणि खास म्हणजे उन्हाळ्याचं कोकम आहे आणि जलेबी आहे, जबरदस्त. आता टेस्ट करूया आपण प्रत्येक पदार्थ टेस्ट करूया. आणि विशेष काय आहे, अजून ढोकळा आहे, सलाद आहे, परत चटणी आहे, अं, पनीरची भाजी आहे. जबरदस्त मेनू आहे. चला तर ट्राय करूया. पहिला पहिल्यांदा आपण ट्राय करूया चपातीसोबत आणि आमरस. पहिले आमरसाचा टेस्ट घेऊया. हम्म, जबरदस्त आहे. अजून काय माहिती आहे का, तांबडा पांढरा रस्सा, म्हणजे व्हेज आहे, नॉनव्हेज नाही, व्हेज आहे, व्हेज. त्याची पण टेस्ट घेऊया. हम्म, जबरदस्त. परत हलवा आहे. आज सगळे सगळे पदार्थ आपण एक एक संपूया. खास करून इथली जी आहे थाळी जी आहे आमरस थाळी, ही प्रसिद्ध आहे, डिलिशियस थाळी आहे. आणि आमरसासाठी आलो आहे. आंबा म्हटलं ना पाणी सुटते तोंडाला. तर आता सगळे पदार्थ संपवतोय आणि परत एकदा तुम्हाला थाळी दाखवतोय, उचलता येत नाही मला. जबरदस्त थाळी आहे. सगळे पदार्थ सांगतो.
नक्की या, जबरदस्त आहे. आणि बरेचदा थाळीला कुठल्या तरी आमरस थाळीला भेट देण्याचा प्रयत्न होता. राजपुरुष थाळी पहिल्यांदा भेट देतोय आणि थाळी त्यांना जबरदस्त सगळं पदार्थ आहे, कोकम आहे. आणि सांगायचं राहिलं तुम्हाला ताक आहे बरं, ताक उन्हाळ्यात ताकाची जबरदस्त आवश्यकता असते आणि माणूस थंड होतो. गरमी खूप वाढली आहे, उन्हाळा वाढला आहे, त्यामुळे ताक ही आवश्यकता आहे. आणि ताक पण आहे, कोकम पण आहे सोबत. मित्रांनो सांगायचं झालंच ना, प्रत्येक भाजीला अप्रतिम टेस्ट आहे. आता मी पनीरची भाजी ट्राय केली होती, ही जबरदस्त आहे. आता ही भाजी खातोय, ही भाजी आहे आंब्याची. <laughs> विशेष बघा, नवीन नवीन पदार्थ आहे. कैरीची भाजी आहे, मी एकदम टेस्ट आहे ना, जबरदस्त आहे. मित्रांनो एक वाटी संपली, आज दुसरी पण घेतो, दुसरी वाटी घेतोय. टाक टाक टाक, आ, क्या बात है, पाच वाट्या संपलेल्या आहेत. आमरस जमीन म्हणाल एवढी थाळी कशी करणार बघूया, आता ट्राय करतो. अं, या समरमधली पहिली थाळी आहे आमरस थाळी आणि जबरदस्त कॉम्बिनेशन आहे. चला तर मग थाळी संपवतोय आणि तुम्हाला भेटतो. अरे हो, जलेबी खायची राहिली होती. मित्रांनो अं, काही फॅमिली तिथं बसल्या आहे, बरेच फॅमिली आले आहे अं, थाळी जेवण करण्याकरता. तर त्यांना पण विचारूया थाळीबद्दल आणि अं, त्यांच्याकडून ऐकून घेऊया थाळीची टेस्ट. चला तर मग. तर मित्रांनो मित्र कुठं भेटतील का सांगता येत नाही. ऋषिकेश कळमकर म्हणून भेटलेला आहे, आता मित्र भेटला आहे. तर तो आज राज राजपुरुष थाळीला भेटला आपल्याला आणि तो मला मगांपासून नोटीस करत होता. आता त्याच्याकडून थाळीबद्दल विचारूया, रिव्ह्यू विचारू त्याला. तर चला. हॅलो, काय म्हणताय?
नमस्कार.
काय म्हणताय थाळीबद्दल काय सांगू शकतो?
खूप छान. आमरस एकदम उत्तम आहे.
हां हां, अच्छा अच्छा
जेवण खूप छान. म्हणजे आम्ही फर्स्ट टाईमच आलो इथे.
अच्छा अच्छा, हां हां हां, अच्छा.
मी ही रील्स बघितली होती, म्हणजे बघूनच आलो आहे. टेस्ट एकदम छान आहे.
रे रे आणि
टेस्ट वगैरे खूप छान आहे. आमरस उत्तम आहे. हो.
आमरस तुला याच्यातलं काय बेस्ट वाटलंय?
बेस्ट वाटते पनीरची भाजी समजा, बटाट्याची भाजी समजा, चाट जो दिलेला आहे तो सगळ्यात बेस्ट आहे, एकदम छान.
पनीरची भाजी, हां टेस्ट, हां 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 हां, टेस्ट जबरदस्त, thank you.
हो हो.
हेलो, आपका नाम क्या है?
साई संपत.
साई संपत. आप नेहमी हमेशा आते हैं इधर?
ये मेरा पहली बार था महा, महा- महाराष्ट्रियन थाली चेक खाने का.
हाँ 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 अच्छा अच्छा.
और एक्सपीरियंस बहुत अच्छा है.
अच्छा अच्छा, आपके क्या बेस्ट लगा? आमरस कैसा लगा?
आमरस मस्त है, अ, हलवा मस्त था.
हाँ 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 हाँ
उसके बाद अ,
<laughs> पूरा खत्म कर दिया. <laughs>
और ये जो केरी का जो था ये भी बहुत सही था.
हाँ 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 आम का. हाँ हाँ हाँ
और बाकी सारे आइटम बहुत सही थे. ये पान क्या मतलब जो पांडे का ऐसा जो था तांबड़ा पांढरा, ये बहुत सही.
हाँ हाँ ये ये अ, तांबड़ा र- तांबड़ा पांढरा रस्सा है जो कोल्हापुर में प्रसिद्ध है.
हाँ, ये भी बहुत
वो तो नॉन वेज रहता है, ये वेज में है. ये बहुत अच्छा. तुम्ही काय म्हणताय?
अनुराग.
अनुराग, क्या बोलते हैं थाली के कैसा है आपका? फर्स्ट टाइम आ रहा है?
हम्म, फर्स्ट टाइम.
आज इनका बर्थडे है तो आए थे, इनका बर्थडे आज.
हाँ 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 अरे बाप रे, हैप्पी बर्थडे. <laughs> चलो, इनको आपने ट्रीट दिया इनको.
नहीं, मैं.
ये ये देंगे ना, इनका बर्थडे पार्टी ये देंगे.
<laughs> तर मित्रांनो, आणखी एक कपल भेटलेला आहे, त्यांना राजपुरुष थाळीविषयी विचारूया आणि त्यांचा छोटा मुलगा आहे, पण आता मुलाला घेऊन त्यांना विचारूया. ताई पण तिथं बसले आहेत. हॅलो, काय म्हणता?
हॅलो, हाय. मस्त.
फर्स्ट टाइम आला जेवायला?
हो.
अं, राजपुरुष थाळी पहिल्यांदा,
पहिला एक्सपिरियन्स.
पहिला एक्सपिरियन्स आहे. थाळीबद्दल काय सांगू शकताय?
अप्रतिम जेवण होतं, संतुष्ट, घरगुती, म्हणजे मन प्रसन्न झालं खाऊन.
हां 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 अच्छा अच्छा. आणि काय विशेष काय त्यामधलं?
आमरस.
हा, जबरदस्त.
आमरस, आमरसची चव आणि विशेष कर आमच्या पोरांना आवडलेली ती कढी अँड गोड वरण मस्त होत.
हॅलो. हां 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 अच्छा, thank you. काय म्हणताय तुम्ही?
Thank you.
बढिया बढिया, फर्स्ट क्लास.
हां
जेवणचा टेस्ट एकदम फर्स्ट क्लास होता.
हां हां
स्पेशली ते आपलं भाजी वरण, स्पेशली ते गोड भाजी गोड वरण मस्त होतं, एकदम फर्स्ट क्लास होतं.
हां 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 Thank you. मित्रांनो, राजपुरुष थाळीचे मॅनेजर आहेत, ओनर पण म्हणू शकतो, अगर ते सगळं सांभाळतात. तर त्यांना थाळीविषयी विचारूया आणि टायमिंग वगैरे विचारूया आणि खास मेनू कुठला आहे तो विचारूया. तर चला, सांगू शकता तारजी बोले.
सर, हमारा संडे के दिन स्पेशल रहता है और दही बड़ा रहता है, पूरन पूरी रहता है और आमरस तो डेली है ही है, आप उसका आमरस देते हैं.
हां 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 हां
और हमारा रेस्टोरेंट का लंच का टाइमिंग है बारह से चार बजे तक और डिनर का है सेवन टू इलेवन.
हां हां हां
और दूसरा हम लोगों का मंडे को एक स्कीम है सीनियर सिटीजन का, टू नाइन्टी नाइन का थाली है, जो यही थाली है, सॉरी, जो फोर फोर वन नाइन का जो थाली है वो मंडे के दिन सीनियर सिटीजन का टू नाइन्टी नाइन.
हां अच्छा. हां हां
फिर जो ट्यूसडे के दिन यही थाली है वो टू फोर्टी नाइन ऑल सबके लिए.
हां हां ओके.
और वेनसडे के दिन वापस वुमेन्स के लिए फोर्टी फाइव परसेंट डिस्काउंट इस थाली का.
ओ हो, क्या बात क्या बात क्या बात है.
ये पूरा वीकली हम लोगों का डिस्काउंट वगैरह स्कीम वगैरह है.
देखो. हां हां.
हाँ जी.
मित्रांनो बघा, बऱ्याच स्कीम ठेवलेल्या आहे, आठवडाभर स्कीम ठेवलेली आहे, तर नक्की तुम्ही व्हिजिट करा. अ, जबरदस्त मेनू आहे आणि भाजीची टेस्ट आहे ना जबरदस्त आहे. आमरस असो किंवा कैरीची भाजी असो, पनीरची भाजी अप्रतिम आहे. तर नक्की टेस्ट करा. तर काय बोलते सर?
बिल्कुल ज़रूर पधारो और सेवा का मौका दो और सब लोग टेस्ट करो.
<laughs> Thank you, thank you sir, thank you sir.
Thank you sir.
मित्रांनो थाळी संपून झाली, बाहेर निघालो आणि थाळी अप्रतिम आहे. आणि मागच्या साईडला नैवेद्यम हॉटेल आहे, ते पण खूप फेमस आहे. तुम्हाला तिथे जायला आवडेल का ते मला नक्की सांगा आणि कमेंट करून नक्की सांगा. आणि राजपुरुष थाळी तर एकदम जबरदस्त आहे, जबरदस्त टेस्ट आहे सगळ्या तिथल्या भाजी आहे. आमरसचा तर मी पाच वाट्या संपवल्या. तर मित्रांनो नक्की राजपुरुष थाळीला भेट द्या. पत्ता आहे, पत्ता सांगायचं झाल्यास शिवाजीनगरला बालगंधर्वच्या ऑपोजिटला घोडे रोडला राजपुरुष थाळीचं हॉटेल आहे. नक्की तुम्ही भेट द्या. सगळे मेनू अप्रतिम आहे, विशेषतः आमरस आहे समरमधला, आणि तो तर मला जबरदस्त आवडतो. आणि कैरीची भाजी आहे, पनीरची भाजी आहे, जलेबी आहे, असे वेगवेगळे पदार्थ जबरदस्त आहे. तर नक्की भेट द्या आणि भेटूया अशा फ्रेश अशा नवीन व्हिडिओमध्ये. तर खात राहा, हसत राहा आणि फिरत राहा आणि जीवन मस्तपैकी एन्जॉय करण्याचा प्रयत्न करा. तर चला भेटूया अशा फ्रेश व्हिडिओमध्ये, फूड ब्लॉगमध्ये. तर चला तर बाय बाय.